एक आजकाल ज्या सुना आहेत त्यांना विभक्त कुटुंब पद्धती आवडते. त्यांना सासू सासरे, दीर जाऊ, नणंद हे कोणी नको असतात. आणि जर सासू सासरे घरी असतील तर सुनेची काही ना काही कुरबुर सुरू राहते. मग स्वयंपाक कोणी करायचा यावरून आवराआवरी असेल किंवा इतर गोष्टी जसे स्वयंपाक अंदाज नसणे असेल. पण या कोणत्याही गोष्टीवरून आई वडिलांनी नाक खुपसू नये. कारण मुलाला काही सांगितले की मुलगा आणि सून यांच्यामध्ये सतत वाद होत राहतात. आणि सून म्हणून मोकळी होते की मी एवढे करते त्यांच्याकरिता तरी तुम्हाला त्याची कदर नाही. यात मुलाचा काय प्रॉब्लेम होतो की तो बायकोची बाजू घेणार का आई वडिलांची हा प्रश्न पडतो. आणि त्यात बायकोच्या बाजूने बोलले तर बायको पुढे काही चालत नाही म्हणून रिकामे होतात. तर आई वडिलांची बाजू घेतली तर बायको म्हणते बरोबर आहे, मी बाहेरची म्हणून मी कायमच ऐकून घ्यायचे. यात मुलाची मानसिकता ढासळते, तो फुटबॉलचा चेंडू असतो तशी अवस्था होते. याचा परिणाम म्हणजे एक तर तो सगळ्या बाजूने गोष्टी ऐकूनही दुर्लक्ष करू लागतो, तर सरळ घरातून जास्तीत जास्त वेळ बाहेर राहण्याचा प्रयत्न करतो.